नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात आताची मोठी खुशखबर, पेन्शन गणनाची सुविधा, योगदानाची वाढ, पेन्शनची हमीबद्दलची मोठी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू केलेली आहे. या संदर्भात केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाकडून महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. पेन्शन गणना प्रणाली सादर. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेऐवजी युनिफाईड पेन्शन योजना किंवा राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु या दोन्ही पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांना कोणत्या योजनेत आर्थिक लाभ मिळेल याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमता निर्माण झालेली आहे. त्यामुळे वित्त विभागामार्फत एन पी एस व यू पी एस मधील पेन्शन गणना कॅल्क्युलेटर सरकारकडे सादर करण्यात आलेले आहेत. सदर पेन्शन गणना कॅल्क्युलेटर लवकरच सार्वजनिकरित्या प्रसिद्ध केले जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना पेन्शन विकल्प देताना या कॅल्क्युलेटर गणनेचा फायदा होणार आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे केंद्र शासन सेवेतील अनेक कर्मचाऱ्यांनी अद्याप पेन्शन विकल्प सादर केला नसल्याने कॅल्क्युलेटर सादर करण्यात आलेला आहे. सरकारी योगदानामध्ये वाढ. मित्रांनो, राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन व डी ए च्या दहा टक्के योगदान कपात केले जाते, तर सरकारचे योगदान हे चौदा टक्केवरून अठरा पॉईंट पाच टक्के इतका वाढवण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. हा लाभ एन पी एस प्रणालीचा विकल्प देणाराच होईल. पेन्शन हमी. मित्रांनो, यू पी एस पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या बारा महिन्याच्या मूळ वेतनाच्या सरकारीची रकमेच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. हा लाभ पंचवीस वर्ष सेवा करणाऱ्यांनाच दिला जाणार आहे. यामध्ये किमान दहा वर्ष सेवा झालेल्यांना किमान दहा हजार रुपये इतके पेन्शन मिळेल. यामुळे यू पी एस पेन्शन प्रणालीमध्ये खात्रीशीर पेन्शनची हमी आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये मोठी रक्कम प्राप्त होऊ शकते, परंतु सदर रक्कम ही शेअर बाजारावर आधारित असल्याने जोखीम अधिक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.